सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. तर जसं आपलं कुंचनचं मॅन्युफॅक्चरिंग आपण केलं तसं आपण बघा सिल्वर कोटिंगमध्ये मार्बल सुद्धा मॅन्युफॅक्चरिंग चालू केलंय.
Gold coating.
तर बघा हे सगळं आपलं पुण्यामधूनच चालू आहे बरं का. हे गोडाऊन आहे, गोडाऊनला व्हिजिट नाही कोणालाच, पण आज कसं आहे, आज वार गुरुवार आहे, आज वेळ आहे, तर आम्ही गोडाऊनला आलेलो आहे. कारण काही गोष्टी आपल्याला कलरिंग वगैरे करायच्या आहेत, कलर शेड वगैरे सिलेक्ट करावे लागतात, जसं की कामधेनू गाई असेल, गणपती बाप्पा असेल, सगळ्या देवीच्या मूर्त्यांचं जे काही काम आहे ते इथं चालतं आणि त्याच्यानंतर आपल्या शॉपला तो डिस्प्ले होतो. तर तुम्हाला बघा हे सगळ्या मूर्त्या आता बघायला मिळतील. एक एक तुम्हाला मी मूर्ती आणि त्याची माहिती देते. तर बघा सुंदर अशा बघा छोट्या साईजमध्ये भगवान बालाजींच्या मूर्ती आहेत. छोटासा बघा सिल्वर कोटिंगमध्ये मार्बलमध्ये गाडीमध्ये वगैरे ठेवण्यासाठी गणपती बाप्पा आहे. त्याचबरोबर दगडूशेठ बाप्पा आहेत, सिल्वर कोटिंगमध्ये आहेत बरं का ह्या. त्यात तुम्ही बघू शकता इकडं पण सिल्वर कोटिंगमध्ये व्यंकटेश्वर बालाजी आहे, त्याचबरोबर गणपती बाप्पा आहे, भगवान हनुमान जे आहे तुम्ही बघू शकता सुंदर असा सिल्वर कोटिंगमध्ये बघा कलश सुद्धा आहे आणि भगवान श्री प्रभू रामांची मूर्ती सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. त्याचबरोबर बघू शकता सुंदर अशी गणपती बाप्पांची सुद्धा आहे, जय श्रीराम अशी मूर्ती सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. सिल्वर कोटिंगमध्ये बघा गजांत लक्ष्मी तुम्ही नेहमी व्हिडिओच्या माध्यमातून बघता, त्या साईज छोट्या साईजमध्ये आहेत. तर अशा आपल्याकडे मूर्ती आहेत, तुम्ही बघू शकता खूप सुंदर आणि छान क्वालिटीच्या मूर्ती आहेत. पंचमुखी हनुमान भगवानजी पण आपल्याकडे आहेत. त्याच बघू शकता सगळ्या देवदेवतांच्या मूर्त्या वगैरे आपल्याकडे उपलब्ध आहेत, खूप सुंदर क्वालिटीच्या आहेत बरं का. तुम्हाला जी क्वालिटी हवी त्यासाठी व्हॉट्सअप मेसेज करा. तर ह्याच्यामध्ये बघा अगदी कुंकुमार्चन वगैरे करण्यासाठी, कुंकुमार्चन करण्यासाठी तुम्हाला सुंदर अशी बघा आपल्याकडे हे करंडा मिळतोय बरं का हळदी कुंकवासाठी. तर तुम्ही बघा हळदी कुंकवाचा करंडा सुद्धा आपल्याकडे घेऊ शकता श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन करण्यासाठी, किंवा तुम्ही धनलक्ष्मी कुंचन सेवेचे रत्न तुम्ही ह्याच्यामध्ये ठेवू शकता तुमच्या कपाटामध्ये. सुंदर असं बघा हा बाउल सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे, हळदी कुंकवाचा करंडा आहे बरं का. मार्बलमध्ये सिल्वर गोल्डन टू टोन कोटिंगमध्ये आपल्याकडे अवेलेबल आहे. तर बघा भगवान हनुमानजींच्या सुद्धा एवढ्या मोठ्या क्वांटिटीमध्ये मूर्त्या उपलब्ध आहेत. तर हे बघा इकडे सुद्धा काम झालेलं आहे, फक्त कलरिंगचं काम अजून बाकी आहे बरं का. तर महादेवांची बघा पिंड आहे, याच्यावरती बघा भगवान महादेव, माता पार्वती आणि गणपती बाप्पा हे सगळं म्हणजे यांची परिवार म्हणजे फॅमिली अशी प्रतिमा आपण बनवलेली आहे. त्यात बघू शकता इकडे सुद्धा अजून काम चालू आहे. ह्याच्यामध्ये बघा एकूण पावलं आहेत, गाय वासरू आहे, व्यंकटेश्वर बालाजी आहे, इच्छापूर्ती कलर सिल्वर आणि कोटिंगमध्ये आहे. तर बघू शकता इथे सुद्धा गजांत लक्ष्मी आहे. त्याचबरोबर बघा इकडं भरपूर ताईंना बघा आता माझी तुम्ही मूर्ती बघितली जय महाकाल, तर बघा महाकालजींची पिंड ही बनवायचं काम अजून कलरिंगचं काम चालू आहे बरं का. कलरिंग पूर्ण झाल्यावरती तुम्हाला बघायलाच मिळतील. हंस लवबड ह्याला म्हणतात, कारण प्रेम आपलं वाढण्यासाठी किंवा नवरा बायकोमध्ये प्रेम टिकून राहण्यासाठी हंस आपल्या बेडरूममध्ये नक्की ठेवावे. लक्ष्मीची पावलं, राधाकृष्णांची मूर्ती सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे, तुम्ही बघू शकता खूप सुंदर आणि छान क्वालिटीच्या ह्या मूर्त्या बघा व्यंकटेश्वर बालाजी भगवानांच्या वगैरे उपलब्ध आहे, तुम्ही बघू शकता. त्याच बघू शकता पंचमुखी हनुमान, प्रत्येक व्यवसायामध्ये पंचमुखी हनुमान असणं शुभ मानलं जातं, तर तुम्ही सुद्धा ठेवू शकता.
आणि खूप सुंदर अशा सगळ्या आपल्याकडे मूर्त्या उपलब्ध आहेत. जी मूर्ती हवी त्यासाठी व्हॉट्सअपला तुम्हाला मेसेज करायचा आहे. गजांत लक्ष्मीचं सुद्धा काम चालू आहे. गाडीमध्ये ठेवण्यासाठी बघा एका शोरूमची ऑर्डर आहे. असे छोटेसे गणपती बाप्पा आहेत. त्यात बघा व्यंकटेश्वर बालाजी भगवान आणि लक्ष्मीची सुंदर अशी मूर्ती उपलब्ध आहे. त्याचबरोबर बघू शकता इथं बघा असे गजांत लक्ष्मी आहेत आणि सुंदर असे बघा सिल्वर कोटिंग हे गजांत लक्ष्मी आहेत बरं का. तर काम अजूनही चालू आहे बरं का मूर्त्यांचं. तर तुम्हाला डायरेक्ट मॅन्युफॅक्चर आता बघा ही तयार झालेली आहे महाकालची मूर्ती म्हणजे पिंड, त्याच्यावरती अजून काम वगैरे बाकी आहे. अशा प्रकारे मकर वगैरे बनवले जातात. त्याच बघू शकता असा कलश आहे ज्याच्यामध्ये पैसे वगैरे असतात बरं का. त्या कलशामध्ये असे कलश सुद्धा आहेत, कासव आहे, गायवासरू आहे. हे बघा अशा मूर्ती आहेत बरं का व्यंकटेश्वर बालाजींच्या. योगीराजींची मूर्ती सुद्धा आपल्याकडे आहे बरं का. आधी योगीराजची मूर्ती भरपूर ताईंना हवी होती, तर ही मूर्ती सुद्धा आपल्याकडे मिळते बरं का. भरपूर ताईंनी ह्या मूर्तीसाठी इन्क्वायरी केली होती आपल्याकडे दादांनी हॉटेलमध्ये वगैरे ठेवण्यासाठी, तर ही सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. त्यात बघू शकता भगवान हनुमानजींची सुंदर अशी गाडीमध्ये वगैरे ठेवण्यासाठी मूर्ती, गाय वासरू, लक्ष्मी माता, ह्या सगळ्या प्रकारच्या मूर्त्या, गजांत लक्ष्मी, सगळ्या प्रकारच्या मूर्त्या उपलब्ध आहेत. तुम्ही बघू शकता सुंदर असं बघा ह्याचं सुद्धा काम चालू आहे. व्यंकटेश्वर बालाजी बघू शकता, व्यंकटेश्वर बालाजी भगवानाचं काम चालू आहे. तर हे गाडीमध्ये वगैरे लावण्यासाठी किंवा अगदी तुमच्या नवीन घराला सुद्धा तुम्ही लावू शकता. गजांत लक्ष्मीचं सुद्धा बघा काम चालू आहे बरं का. तर बघा हा पंचमुखी हनुमान आहे, बघू शकता सुंदर असा बघा हा पंचमुखी हनुमान आहे आणि खूप सुंदर क्वालिटीच्या बघा ह्या मूर्ती आहेत आपल्याकडे, बघू शकता. दगडूशेठ सुद्धा आहे आणि काम सुद्धा चालू आहे बरं का. भरपूर ताईंना हवा आहे, तर हे भरपूर ताईंना शॉपमध्ये वगैरे हवे असतात गजांत लक्ष्मी. आणि बघा कलरिंगचं काम आपलं चालू आहे बरं का, हे बघू शकता कलरिंग वगैरे असे ठेवलेले आहेत. इथं कलरिंगचं वगैरे काम होतं. तर हे बघा भगवान बालाजींच्या ह्या मूर्ती आहेत. त्याचबरोबर बघू शकता गायवास्त्र सुद्धा कलरिंगचं काम चालू आहे, तुम्ही बघू शकता. त्याचबरोबर बघू शकता इकडे सुद्धा गायवास्त्रांचं काम चालू आहे. तर इकडे बघा व्यंकटेश्वर बालाजी भगवानांच्या मूर्त्या खूप मोठ्या क्वांटिटीमध्ये तयार होत आहेत. कारण कसं आहे आपण आता होलसेल चालू केलेलं आहे, तुम्हाला अगदी होलसेलमध्ये आम्ही हे मूर्त्या वगैरे देणार आहे. ज्या ज्यांना हवी आहेत त्यांनी व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. त्याच बघू शकता इकडे बघा व्यंकटेश्वर बालाजी भगवानांची सुद्धा मूर्ती आहे सुंदर अशी. ही सगळ्यात मोठ्या साईजची आहे, जवळपास एक 2.5 ते 3 फुटाची मूर्ती आहे बरं का व्यंकटेश्वर भगवान बालाजींची. त्याच बघा गजांत लक्ष्मी व्हाईटमध्ये सुद्धा अवेलेबल आहे, तुम्ही बघू शकता. इकडे सुद्धा कलरिंगचं काम चालू आहे बरं का अजूनही. हे बघा कलरिंग चालू आहे, लक्ष्मी बालाजींचं सुद्धा कलरिंगचं काम चालू आहे. तर अशा प्रकारे बघा आपल्याकडे मॅन्युफॅक्चरिंगचं काम चालू आहे. कारण स्वामी मूर्ती आर्ट म्हणजेच सर्वांचा विश्वास आणि देवी देवतांच्या मूर्त्या मिळण्याचं एकमेव ठिकाण आहे. आज गुरुवार आहे आणि आपलं हे जे आहे तर मग आज गुरुवारच्या दिवशी थोडंसं वाटलं की आपण जरासं शॉपला आपल्या गोडाऊनला व्हिजिट देऊ, काम कुठंपर्यंत आले, कारण होलसेल आपण चालू केलेलं आहे. होलसेलमध्ये सुद्धा तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी मिळतील. तर बघा अगदी छोट्या छोट्या बघा तुमच्या गाडीमध्ये वगैरे ठेवण्यासाठी सुद्धा गणपती बाप्पांच्या छोट्या छोट्याशा मूर्त्या सुद्धा आपण बनवून घेतलेल्या आहेत.
काम चालूच आहे. छोटासा उल्लू पण आहे, तुम्ही बघू शकता. लक्ष्मी आकर्षित करा, छोटीशी लक्ष्मी आहे, भगवान महादेवांची मूर्ती आहे. त्याच बघू शकता इथं पण बघा सुंदर असे बघा व्यंकटेश्वर बालाजींची मूर्ती आहे, लक्ष्मीची मूर्ती आहे. त्याचबरोबर तुम्ही बघू शकता सुंदर अशी बघा इथं बालाजी भगवानांची सुद्धा मूर्ती आहेत. आणि सगळं मॅन्युफॅक्चरिंग चालू आहे बरं का. म्हणजे क्वांटिटी बघू शकता, कारण कसं आहे एवढं मोठं आपण शॉप घेतलंय तर त्याच्यामध्ये बघा एवढ्या सगळ्या गोष्टी नाही बसू शकत. तरीसुद्धा बघा हे आपलं गोडाऊन आहे बरं का. भरपूर ताईंना बघायचं होतं तर गोडाऊनमध्ये अशा वस्तू मिळतात. देव देवी हा अंक असणारा कासव आहे आपल्याकडे, हे बघू शकता. सुंदर असा अंक असणारा कासव, सुंदर असे बघा गजांत लक्ष्मी, सरस्वती माता व्हाईट कलरमध्ये आणि गाय वासरू बघा व्हाईट कलरमध्ये. ही सुद्धा खूप सुंदर अशी मूर्ती आहे बरं का. भरपूर ताईंनी ह्याच्याबद्दल इन्क्वायरी केलेली आहे. तर ही आपली बनवून तयार झालेली आहे. तर ज्या ज्या ताईंना हवी आहे त्यांनी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. क्वालिटी सुंदर आहे, तुम्ही बघू शकता. गजांत लक्ष्मी, गणपती बाप्पा, सगळ्या देवीदेवतांच्या मूर्त्या अगदी तुम्हाला घरपोच मिळणार आहे. ज्या ताईंना जी जी हवी त्यासाठी मेसेज करायचा आहे. बघा बालाजीची मूर्ती बघा, ही कस्टमाइज केलेली आहे बरं का. भगवान व्यंकटेश्वर बालाजी भगवानांची मूर्ती बघा किती सुंदर आहे, कस्टमाइज केली बरं का. डिस्पॅच करायची आहे आपल्याला, तर ही कस्टमाइज केलेली आहे सुंदर अशी व्यंकटेश्वर भगवान बालाजींची मूर्ती. लक्ष्मीची पावलं पण बघा तयार होत आहेत, काम तयार चाललंय लक्ष्मीच्या पावलाचं. तर हे बघा सुंदर अशा व्यंकटेश्वर बालाजी भगवानाची बघा सगळ्यात मोठी प्रतिमा. जसे की बघा तुमच्या देवघरामध्ये किंवा तुमच्या नवीन शॉपमध्ये व्यवसायामध्ये सुद्धा तुम्ही ठेवू शकता बरं का. उत्तर दिशेला व्यवसायामध्ये शुभ मानलं जातं. त्याच बघू शकता इकडे बघा सुंदर अशा व्यंकटेश्वर बालाजी भगवानांच्या मूर्ती आहेत आणि सुंदर असं सगळं पूजा साहित्य तुम्हाला बघायला मिळते. मूर्ती हे बघा मोठा कासव आहे. बिझनेस व्यवसायामध्ये जो वजन आहे ते जवळपास बघा 5 किलोचा आहे हा मोठा कासव. ज्यांना हवा त्यांनी मेसेज करायचा आहे. त्याचबरोबर बघू शकता इकडे गणपती बाप्पा, दगडूशेठ गणपती बाप्पाच्या सुंदर अशा मूर्त्या आहेत. इकडे गजांत लक्ष्मी आहेत. हे बघा लक्ष्मी मातेची बघा सुंदर अशी मूर्ती आहे जी की सिल्वर कोटिंगमध्ये आहे. गाय वासरू आहे आणि सुंदर अशा ह्या मूर्ती आहेत बरं का आपल्याकडं. ज्या ज्या देवी देवतांच्या तुम्हाला मूर्ती हव्या त्या त्या देवी देवतांच्या मूर्ती अगदी तुम्हाला मिळतील. आणि इकडे बघा हॉर्स म्हणजे बघा व्यवसाय उद्योगामध्ये तुमच्या यश येण्यासाठी हा हॉर्स असतो बरं का. कारण उडत्या घोड्याचं चित्र किंवा उडता घोडा आपल्या व्यवसायात लागल्याने आपला व्यवसाय सुद्धा खूप उंचाईवरती जातो असं म्हटलं जातं. तर तुम्ही तुमच्या व्यवसायामध्ये नक्की ठेवा. कॅम्बल सुद्धा आहे बरं का, म्हणजेच उंट सुद्धा आहे. भरपूर ठिकाणी म्हणजे ह्याची मागणी होती त्यानुसार आपण बनवून घेतलेले आहेत. आणि बघा सुंदर असं बघा दगडूशेठ गणपती बाप्पा हा कस्टमाइज आहे बरं का. दगडूशेठ गणपती बाप्पा सुंदर असा. इकडे बघा व्यंकटेश्वर बालाजी भगवानाच्या सुंदर अशा मूर्ती आहेत, हे बघू शकता. आणि बघा सगळ्यात डिमांड मागणी जास्त ह्याला आहे व्यंकटेश्वर बालाजी. उडण खाली आहे, वरती बघा सुंदर अशी प्रतिमा आहे. व्यवसायासाठी वगैरे तुम्ही लावू शकता. खूप सुंदर क्वालिटीची आहे बरं का. शंखचक्र नाम सुद्धा तुम्ही बघू शकता, आपल्याला तुम्ही नेहमीच घेता. तर असं हे बघा आपलं गोडाऊन आहे, तुम्ही बघू शकता. आणि तुम्ही सुद्धा शॉपला व्हिजिट देऊन हे सुंदरसं पूजा साहित्य सुद्धा आपल्याकडे खरेदी करू शकता. तर असं हे आपल्याकडं तयार होतात. त्याचबरोबर बघा खाली सुद्धा तुम्हाला दाखवणार आहे. आता हे सध्या तयार झालेलं आहे, पण त्याचं काम जे आहे ते खाली तुम्हाला बघायलाच मिळतं. हे बघा सुंदर अशी व्यंकटेश्वर भगवान बाळांची मूर्ती, हे सगळं जे आहे ते तुम्हाला अगदी बघायला मिळणार आहे. बघा अशा प्रकारे इथं तयार होत असतं सगळं काम. तर हे सगळं जे आहे ते भोसरी पुण्यातून आपण तयार करत आहे.
तर हे आमचं गोडाऊन आहे बरं का. जे हवं ते तुम्हाला शॉपलाच मिळेल बरं का, कारण हे आमचं गोडाऊन असल्यामुळं तुम्हाला इथं व्हिजिट नाही आहे, तुम्हाला जे हवं ते अगदी शॉपला मिळून जाईल. तर असं हे बघा बनवायचं कामसुद्धा चालू आहे गाय वासराचं, बघू शकता. तर अशा बघा बाप्पांच्या मूर्त्या, दगडूशेठ बाप्पांच्या सुंदर अशा मूर्त्या, पंचमुखी हनुमान सुद्धा आहे, तुम्ही बघू शकता, सुंदर आणि छान क्वालिटीचा. तर इथे बघा लड्डू गोपालजीच्या सुद्धा मूर्त्या आहेत सुंदर अशा. जे हवं त्यासाठी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आटला मेसेज करायचा आहे. तर बघा दुर्गा माताच्या सुद्धा मूर्त्या तुम्हाला आपल्याकडे मिळतील, कारण आता नवरात्रामध्ये किंवा दुर्गा माता ज्यांचं कुलदैवत आहे. आता ही मूर्ती बघा कस्टमाइज केली बरं का, एका मंडळाची आहे बरं का. तुम्ही बघू शकता खाली कमळ आहे, सुंदर अशी बघा बाप्पांची मूर्ती कस्टमाइज केलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि इकडे बघा काम चालू आहे बरं का मूर्त्या बनवण्याचं अजून पण. तर असं हे बघा काम मूर्त्यांचं चालू आहे, काही काही मूर्त्यांना कलरिंग वगैरे करायचं चालू आहे. हे बघा कलरिंगचं काम चालू आहे अशा प्रकारे. तर बघा व्यंकटेश्वर भगवान बालाजी आणि लक्ष्मी माता, हे बघा असा फोटो तुम्ही ठेवता व्यवसायामध्ये, तर तुम्ही अशी सुंदर अशी मूर्ती सुद्धा ठेवू शकता. दुर्गा मातेची बघा सुंदर अशी मूर्ती, हे देखो असं काम चालतं बरं का. हे बघा अशा प्रकारे काम चालतं इथं. तर बघा मार्बलमध्ये सिल्वर कोटिंगमध्ये बघू शकता आणि गोल्ड कोटिंगमध्ये बघा तुळजाभवानी मातेच्या सुंदर अशा मूर्त्या सुद्धा उपलब्ध आहेत. हे बघा आत्ताच आपण कस्टमाइज डोळे वगैरे लेन्स वगैरे डोळ्याचे बघू शकता. आत्ताच आपण ह्या कस्टमाइज करून बनवून घेतलेल्या आहेत बरं का. एका ताईंची ऑर्डर आहे, तर तुम्हाला सुद्धा अशा सुंदरशा तुळजाभवानी मातेच्या मूर्त्या, तर बघा अन्नपूर्णा मातेच्या मूर्त्या वगैरे मिळतील. ज्या ज्या ताईंना हव्या आहेत त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा. हे बघा गणपती बाप्पा, सुंदर अशी बघा लक्ष्मी माता, हे बघू शकता सिल्वर कोटिंगमध्ये लक्ष्मी माता. तर ह्या सगळ्या मूर्त्या आपल्याकडे उपलब्ध आहेत. तर बघा हे अशा प्रकारे काम चालतं, अशा प्रकारे मूर्त्या बनतात. आता बघा पैशाचा कलश भरपूर ताईंना हवा आहे, तर हे पैशाचा कलश तयार झालाय बरं का. थोडंसं ह्याचं कोटिंग बाकी आहे, कारण ह्याच्यामध्ये बघा भरपूरसे पैसे आहेत, ह्याला पैशाचा कलश असं म्हणतात. जड आहे, मार्बलमध्ये आहे आणि वरती ह्याच्या बघा सिल्वर कोटिंग येणार आहे. त्यामुळे पैशाचा कलशचं काम बघा चालू आहे. बघा सुंदर असं बघा काम चालू आहे, तुम्हाला हा सुद्धा लवकरच मिळेल. शिवाजी महाराजांची मूर्ती. लक्ष्मी आकर्षित करणारा उल्लू बऱ्याच ताईंना दिवाळीमध्ये हवा असतो, तर तुम्ही आत्तापासून बुकिंग करून ठेवा, म्हणजे तुम्हाला दिवाळीमध्ये स्टॉक आउट ऐकायची वेळ येणार नाही. इकडं असं नाही का हे कलरिंगचं काम इथं होतं बरं का. हे बघा कलरिंगचं वगैरे काम असं इथं होतं, तयार होतं, सगळे कलरिंगची कामं इथूनच होतात. हे बघा, हे बघा अशा प्रकारे इथं असं काम होतं मूर्त्यांचं. तुम्हाला ज्या ज्या मूर्त्या हव्या त्यासाठी लवकरात लवकर व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे आणि तुम्हाला सगळ्या मूर्त्या अगदी घरपोच मिळतील. धन्यवाद.